देतो. तर हे पाहू शकताय पशुपतिनाथ मंदिर. मंदिर खूप जुनं आहे, सगळ्यात पुरातन हिंदू मंदिर आहे. म्हणजे ज्यावेळेस आता कसं 2025 चालू आहे, तसं ज्यावेळेस 400 चालू होतं ना, 400 सालापासून ह्याचा इतिहास आहे. हे अशा प्रकारचे रुद्राक्ष असतं आणि ह्याचे कवर काढल्यानंतर ना आपल्याला कळतं की ह्याच्यात पंचमुखी निघणार का कोणतं निघणार. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता मी आहे काठमांडूमध्ये. तर काठमांडूमध्ये हा गुरुद्वारा होता. तर गुरुद्वाराच्याच एका रूममध्ये आपल्याला राहण्याची सोय केली होती. अशा प्रकारे ही रूम होती मोठी, 7-8 लोक झोपण्यासारखी होती. एकट्यासाठीच दिली होती मला. अशा प्रकारचं होतं. तर चला आता खाली जाऊया. आज ड्रेस चेंज केला आहे, बऱ्याच दिवसांनी फॉर्मल घातले. तर चला आज जाणार आहे आपण पशुपतिनाथ मंदिराचे दर्शन करायला. ओके चलो, आता फायनली खाली आलोय. गाडीला बॅग वगैरे ही केलंय, पण ही पांढऱ्या पॅन्टीचं काही काम नाही भाऊ, लगेच मिळालं. आता गाडीवरच इतकी धूळ आहे की लगेचच्या लगेचच गाडी पॅन्ट खराब झाली. अशा प्रकारचे इथे एक रील काढतो. आपल्याला राहायसाठी मदत केली. पहिली तर चावी देऊन येतो, ज्यांनी आपल्याला चावी दिली होती त्यांच्याकडं. ओके, आणि चला जाऊया आपण. चाललोय आता पशुपतिनाथ मंदिराकडं. तर तेल वगैरे लावायची गरज आहे का, का तसंच दिसतोय? पाहू शकता इथं गुरुद्वारा गुरुसिंग सत्संग. मित्रांनो, तर इथनं गुरुद्वारातनं निघतच होतो, चावी वगैरे दिली त्या सरांना आणि निघतच होतो. तर सर म्हणले की नाश्ता करून जावा. तर इथं पाहू शकता रोटी आणि चहा. Thank you sir. Okay, तर मेन म्हणजे काय, मी इथनं चावी द्यायला आलो होतो खास, तर सरांनी म्हणले नाश्ता केल्याशिवाय जाऊ नका. तर नाश्ता करतोय आणि मग आपण पुढच्या प्रवासासाठी निघतोय. तर मित्रांनो, जेवण वगैरे झालंय, सकाळचा नाश्ता. तर निघतोय आता इथनं. चलो सर, रोटी लेके जाओ. काय पेपर आहे का? अशा प्रकारे कामकाज चालतंय मित्रांनो. तर फायनली गुरुद्वाराला बाय बाय म्हणून आपण निघालो आता पशुपतीनाथ टेम्पलकडं. चांगली राहिली व्यवस्था, चांगली झाली राहायची. काल मला इतकी कटाळा आला होता, मानसिक स्ट्रेस लय झाला होता मला, म्हणजे मेंटल हेल्थ खराब व्हायची कामं होती. काय झालं काल, भन्सार पासपशीच लय हे झालं. आणि काल मी नाही रात्री परवा दिवशी 1-1:30 वाजता झोपलो होतो आणि 5:30ला उठून मी परत भन्सार बनवण्यासाठी लवकर निघालो. पण ते फाईन तर फाईन लावलाच त्यांनी 1200. मेन म्हणजे कसं आहे, ते फाईन बी चुकवता आला असता, पण मी जरा जास्त हुशारपणा नाही केला. म्हणजे हुशारपणा करून चुकवला असता, पण ते मला नाही बरोबर वाटलं की काय आपण फसवी करून नाही करणार. ओके चलो, सकाळ सकाळ बघा काठमांडू.
8 वाजल्यात आता. थोड्या वेळाने गर्दी होईल. मी काल आलो होतो तेव्हा गजबज गजबज रोडला होते. आता अजून मार्केट उघडायला चालू झाले, उघडलेत बऱ्यापैकी दुकानं. या रोडला शोरूम वगैरे आहेत. नेपाळची राजधानी आहे काठमांडू, कॅपिटल सिटी. मित्रांनो, तर आपण आलोय आता काठमांडू मंदिराच्या गेटपाशी. पण इथनं अलाउड आहे का एंट्री? वॉचमॅन आहे का कोण? सर, मंदिर की मेन एंट्रेंस, मंदिर की एंट्रेंस किधर से? एंट्री किधर से मंदिर की?
मंदिर में जाने का?
हाँ, गाड़ी पार्किंग.
आगे जाइए, आगे पार्किंग है, पार्किंग में गाड़ी रख के.
ओके. तर मित्रांनो, मागच्या वेळेस मी नाही ह्या गेटने गेलतो मंदिरात, त्यावेळेस नाही मी इथंच राहिला होतो. इथं पाठीमागं हॉटेल घेतलं होतं, 1200 का 1000 रुपये चार्ज होता त्याचा. इथं पार्किंग कुठे आहे? तिकडं दिसते मोठी पार्किंग. तिथं एक रोड आहे. पहिलं तर चला पार्किंगला लावू गाडी. म्हणजे काय हो, या गल्लीतनं मी गेलो होतो आता, तिथं मला काय ते 1100 रुपयाला का काही रूम भेटली होती. अशा प्रकारचं होतं. ओके, तिकडं पार्किंग आहे काय? पे अँड पार्क असेल बहुतेक. चला मित्रांनो, तर फायनली पोहोचलोय आपण मुक्तीनाथ, मुक्तीनाथच म्हणतोय, पशुपतीनाथ मंदिराच्या पार्किंगला. तर ही पाहू शकताय, इथं गाडी पार्किंगला लावली. गाडी सामान तसंच आहे, फक्त एक बॅग घेतली, बाकी काही नाही. आता इथं किती मिनिटाचे किती रुपये आहेत काय माहिती, का आपल्याला सूट देतोय काय एवढं माहीत नाही आहे. तर त्या विचारून पाहिलं काय हरकत नाही. आपण सांगायचं भाऊ अशी अशी यात्रा करतोय, तर तर दिली सूट तर दिली सूट. ये बोलायला काय भांडवल लागतंय. मित्रांनो, तर अशा प्रकारे पार्किंगला लावलं, अशा प्रकारचं तिकीट दिलंय. तर चला जाऊया, इकडून जायला आहे. इथं फोर व्हीलर प्रशस्त अशी पार्किंग आहे, काय अडचण नाही आहे तिथं आपली गाडी. ओके मित्रांनो, तर चला फायनली आपण पार्किंगमधनं बाहेर आलो. इथली माणसं चांगली आहेत माहिती का, म्हणजे अशी एवढी आपल्यागत नाही आहेत, खुनशी नाही आहेत, म्हणजे सगळं सपोर्ट काय नाहीत आणि चोरीमारी यांच्या ह्याच्यात नाही आहेत. तर हे पाहू शकता traditional dress, traditional Nepali dress. Okay.
अशा प्रकारे ट्रॅडिशनल ड्रेस ड्रेस असतोय. आता इथनं मंदिर मंदिर सर?
सीधा सीधा जाइए.
सीधा जाने का? तर चला, इथनं गाड्या नाही घालावं म्हणून असं केलेलं आहे. अशा प्रकारे आपण असं टपून जाऊ शकतो. ओके, चलो. इकडं हाय माळा बिळा. मित्रांनो, पार्किंगमधनं तिथनं असं आलं की अशा प्रकारचे गेटमधनं आपल्याला निघायला लागतं. हे गेट जे मंदिराच्या परिसरात काही सामान न्यायचं असेल तर ट्रक वगैरे जाण्यासाठी उघडले जाते, बाकी नाही आहे. तर चला, सकाळ सकाळ आपलं जेवण बिवण ओके झाले, तर चलो जाऊया पुढे. गेल्यावर दाखवतो तुम्हाला आता. हा मित्रांनो, तर आता आलोय गाडी पार्किंगला लावून. हे आपल्याला तिथं एअरपोर्टच्या तिथं भेटले होते, तर त्यांना भेटून चला. आता काय झालं, मेन जिथनं गाडी पार्किंगला लावली तिथला रोड संपतोय. तिथनं आपल्याला लेफ्ट हँड साईडला गेलं की चपल्या काढायच्यात. ओके मित्रांनो, तर इथं चप्पल काढू शकताय तुम्ही, म्हणजे फ्री सेवा आहे. इथनं पिशवी घ्यायची, पिशवी चप्पल टाकायची आणि निघायची, अशा प्रकारचं आहे. तर नाही, thank you ma'am. नहीं, मैं नहा के आया हूँ मॅम. मित्रांनो, चला, अशा प्रकारे इथं विकणारी जास्त आहे. तर इकडून आलं आपण समोर, तिकडून आलं की डायरेक्ट समोर एंट्री आहे. ज्या पार्किंगमधल्या गेटमध्ये फक्त चप्पल काढायसाठी लेफ्ट हँड साईडला यायला लागतं गेटपाशी, बाकी काही नाही. चला, जाऊया आता आपण. ओके. मित्रांनो, पक्षी पाहिले का? उगाच नाही म्हणत पशुपतीनाथ. जे पशुपक्षी आहेत त्यांचे देवता इथे. तर अशा प्रकारे पाहू शकता किती पक्षी आहेत तिथं. आणि इथं ही सर आहे, गोशाला आहे, अजून कुत्र्यासाठी पण वेगवेगळं सेक्शन आहे. त्यामुळं तर या मंदिराला पशुपतीनाथ म्हणून ओळखलं जातं. तर असं मेन एंट्रन्स आहे. मेन एंट्रन्सच्या आत व्हिडिओ काढणं अलाउड नसणार आहे. खूप देश विदेशातनं लोक येतात इथं.
अशी मेन एंट्रन्स आहे. ओके, चला. मित्रांनो, आता फायनल टप्प्यात आलेलो आहे आपण. आता मंदिराच्या आत कॅमेरा अलाउड नसेल तर कॅमेरा आत ठेवून देतो. तर हे पाहू शकताय पशुपतिनाथ मंदिर. फायनली तुमचा भाऊ पशुपतिनाथ मंदिर, हे मंदिर पाहू शकताय. मित्रांनो, तर फायनली दर्शन करून आलोय. मंदिरात कसल्याही प्रकारचा कॅमेरा अलाउड नाही आहे. साधा फोन काढला तरी फोन लगेच चेक करतात की भाऊ काही व्हिडिओ फुटेज काढली का, लगेच डिलीट करतात का एखादा दुसरा फोटो असला तर. आता मंदिराचे दर्शन करून भारी बाहेर आलेलो आहे. तर हे मंदिर खूप जुनं आहे, सगळ्यात पुरातन हिंदू मंदिर आहे. म्हणजे ज्यावेळेस आता कसं 2025 चालू आहे, तसं ज्यावेळेस 400 चालू होतं ना, 400 सालापासून ह्याचा इतिहास आहे जुना. आणि ह्याची 1979मध्ये कुठल्या तरी बुकमध्ये ही पण झालेली, नोंदणी पण झालेली आहे, अशा प्रकारचं आहे. आणि हे मंदिर हे हिंदू धर्मातील सर्वात पवित्र मंदिर आहे. हिंदू धर्मातील सर्वात पवित्र मंदिर असून हे नेपाळमधील काठमांडू या ठिकाणी आहे. काठमांडू या ठिकाणी बागमती या नदीच्या किनारी ह्या मंदिराची आहे. आणि इथं ह्या बागमती नदीच्या किनारी आपण जसं ह्याला पाहतो काशीमध्ये मणिकर्णिका घाटमध्ये अंतिम संस्कार चालू असतात सारखे, तसेच इथं पण कंटिन्यू अंतिम संस्कार चालू राहतात. अजून पिंडाचे कार्य वगैरे चालू राहते. अशा प्रकारचं हे मंदिर आहे. हे पाहू शकताय तुम्ही, हे अशा प्रकारचं मंदिर आहे. ते मेन दिसतंय आतमधलं ते मंदिर आहे. तर आपल्या तिथं वरती जाऊन तुम्हाला दाखवतो. आणि इथं पाहू शकताय, इथं पिंडदान व अंतिम संस्कार चालू असतात कंटिन्यू. इथं एक चालू आहे, तिथं दुसऱ्याची तयारी चालू आहे. आणि इथं हे पंडितजी वगैरे बसलेले असतात अंतिम हे म्हणजे हे करायला, पूजा वगैरे करण्यासाठी. चप्पल घालून नाही पाहिजे होतं खरं तर, पाय लय खराब होतील माझे. चला, मंदिराच्या बॅक साईडला पण छोटे मोठे खूप सारे मंदिर आहेत, पाहू शकताय.
आणि बरोबर सेंटरला आहे काठमांडू सिटीच्या. तुम्ही जे एअरपोर्टला उतरला तर एअरपोर्टपासून जस्ट 2 किलोमीटर अंतरावर आहे मंदिर. त्यामुळं काय अवघड नाही आहे. तुम्ही वन डे पण रिटर्न जाऊ शकता फ्लाईटने येऊन. अशा प्रकारचं मंदिर आहे दर्शन करण्यासाठी. चला मित्रांनो, तर थोडं पुढं आल्यानंतर ना अशा प्रकारचा मंदिराचा व्ह्यू येतो इथनं. इथनं एक फोटो काढूया. अशा प्रकारचा परिसर आहे मित्रांनो. तर इथं अशा प्रकारे आलं ना की इथं तुम्ही फोटो वगैरे काढू शकताय. आणि इथनं म्हणजे 20 रुपयाला एक फोटो आहे, घेतला काय अडचण नाही. फोटो 5 मिनिमम काढायला लागतात. तुम्ही जर ग्रुपमध्ये असला तर प्रत्येकाचा एक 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 काढला तर 5 होऊन जातात. असे मी येताना काढतो, काढणार मी इथे एक फोटो. आपल्याला जमत नाही त्यांच्याकडे फोटो काढायला. DSLR वेगळा फंक्शन आहे आणि हे वेगळं फंक्शन आहे गोप्रो. ओके, चप्पल घालून नाही पाहिजे होती. बॅगचं वजनच लय वाटतंय मला. बहुतेक माझं वजन कमी झालंय. आज बेल्ट लावला मी तर बेल्ट एकदम ढिल्ला झाला मला. इतके दिवस तर बेल्ट लावतच नव्हतो मी, बेल्ट एकदम ढिल्ला झाला. चला आता इथनं क्लिअर व्ह्यू येतोय मंदिराचा. मित्रांनो, तर मी आता आहे पशुपतीनाथमध्ये, काठमांडूमध्ये. तर आपल्याला हे सर भेटले. तर आ जाओ सर, थोडा आगे आ जाओ, लाईट सर, नहीं तो काला दिखेंगे हम. हाँ हाँ हाँ, बोलिए बोलिए सर, कैसा लगा?
वो तो मैं हिंदी में बता। बहुत अच्छा लगा आपसे।
आगे आगे आ जाइए, थोड़ा काला दिख रहे हैं हम. हाँ हाँ, अभी बोलिए
आपसे मिलने के बाद बहुत अच्छा लगा। इतना दूर से पशुपतिनाथ में आए आप। और
सर. जरा कॉन्फिडन्स कमी बोलायला, ते चांगले बोलत होते त्यांचे. आपकी डॉटर और पत्नी है क्या?
नहीं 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 नहीं, सिस्टर, दोनों सिस्टर।
सिस्टर है, सिस्टर है दोनों.
हाँ जी।
Hello everyone, नमस्ते नेपाली, नमस्ते नेपाल।
Okay okay <laughs> ओके ओके, आप भाई बहन है सब?
हाँ।
भाई बहन है ना?
हाँ जी, हाँ जी।
Okay okay. मित्रांनो, तर पाहू शकता इथनं मंदिर दिसतंय संपूर्ण. हे मंदिर समोरचं दिसतंय ते मेन मंदिर आहे. आणि इथनं बागामती नदी वाहते आणि मंदिरात खूप सारी पाहू शकताय आतमध्ये कसलाही कॅमेरा अलाउड नाही आहे. आणि खूप सारी छोटी छोटी मंदिर आहे मंदिराच्या आत. आणि आपण दर्शन करून आलोय मंदिराचं. आणि मंदिराच्या पाठीमागं असणारं एक शक्तिपीठ आहे. त्या शक्तिपीठाचं दर्शन करण्यासाठी चाललो आहे मी. तर चला जाऊया. आणि इथं पाहू शकता, इथं अंतिम संस्कार पण केले जातात. इथं एक चाललंय, मगाशी एक जणांचं झालं, आता एक जण नवीन आलेलं आहे. असं म्हणजे जे आपल्या हे काशीमध्ये पाहिलं तसंच इथं सेम आहे. तर चला मित्रांनो, तर मंदिराच्या पाठीमागं आलं तर इथे एक शक्तिपीठ आहे, तर तिकडं चाललोय आता. असे जाण्यासाठी पायऱ्या वगैरे आहेत, चला जाऊया. ओके, चांगलं बनवलेलं दिसतं इकडं. मित्रांनो, तर शिड्या चढून आल्यानंतर ना वरती अशा प्रकारचा परिसर लागतोय. इथं छोटं गणपती बाप्पांचं मंदिर आहे आणि इथं हे शक्तिपीठ आहे. 51 शक्तिपीठ आहेत ना देवींची, त्यातलं सगळ्यात पॉवरफुल शक्तिपीठ. मित्रांनो, तर फायनली आलोय गुहेश्वरी महादेव मंदिर म्हणून आहे, जो कामाख्या देवीला आपण गेलो होतो, आता परत जाणार आहे. त्यातील कामाख्या देवीचा चला बरं सांगाल मी नंतर, नाही तर ह्याची माहिती कॅप्शनमध्ये टाकाल, नाही तर प्रॉपर माहिती घेऊन सांगाल असं आहे. मित्रांनो, तर हे 51 शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ आहे. ज्यांना 51 शक्तिपीठ काय आहे ते माहीत नसेल तर जे माता सती होती त्यांचे शरीराचे महादेवांनी 51 पार्ट करून वेगवेगळ्या भागात टाकले होते. त्यातले जिथे जिथे जो जो पार्ट पडला तिथे तिथे ते शक्तिपीठ तयार झाले आहे. त्यातील इथे गुडघ्याचा पार्ट पडला होता, त्यामुळे इथे गुहेश्वरी शक्तिपीठ म्हणून ओळखलं जातं. हे बागामतीच्या नदीच्या किनारी बसलेलं शक्तिपीठ आहे. आणि जस्ट आपण तुम्ही पाहिलं की आपण आता कसं पशुपतीनाथ मंदिरापासून अगदी 5 मिनटं मागं आलो की हे मंदिर आहे. मंदिर एकदम मस्त आहे, असं पूर्ण वाड्या टाईप आहे आणि मध्ये मंदिर आहे. गर्दी नसते मंदिराला एवढं, मंदिर एकदम सुंदर. मित्रांनो, तर पशुपतीनाथ मंदिराच्या पाठीमागच आलं समजा 200-300 मीटर तर ही गोरक्षनाथ मंदिर भेटल. इथं छोटी मोठी खूप सारी मंदिर आहेत. अशा प्रकारचा परिसर आहे सगळा. आता आपण आलोय हा परिसर पार करून, तर चला जाऊया बाहेर. मित्रांनो, तर मी आता काठमांडूमध्ये आहे. तर काठमांडूमध्ये पशुपतीनाथ मंदिराच्या पाठीमागं एक ठिकाण आहे. तिथं डोळं बंद करून असे हात जोडून जायचं, हात गेलं पाहिजे बरोबर. और कोई ट्राय करेगा? हां.
तर मित्रांनो, बघूया आता कोण जाते. जाओगे आप भाई? एक बार जाओ, व्हिडिओ देखतो जाते का नाही. हा, तर हे भाऊ चाललाय आता हे. हा हा, हे असे हात जोडायचे, डोळे बंद करायचे आणि बरोबर जाते का हॉलमध्ये. हा. अरे ए भाई, एक एक बार पकड़ो, मैं करता हूँ, मैं करता हूँ. 2 मिनट, 2 मिनट. Okay okay. ओ, गया ना सही?
हाँ, गए गए.
ओके. तर मित्रांनो, अशा प्रकारे आहे. आता ह्याचं पौराणिक महत्त्व काय आहे ते मला माहीत नाही आहे, पण अशा प्रकारे लोक इथं ह्याचं पालन काय त्यात म्हणजे काय ते असेल त्याला अर्थ. चला, बाय बाय. तुम्हाला हे माहीत होतं का? कमेंट करून नक्की सांगा.
Now you have a big camera.
मित्रांनो, तर फायनली निघतोय आता इथनं. एक फोटो काढलाय 50 रुपयाला. अच्छा, तर चला जाऊया आता. आपल्याला पुढचे डेस्टिनेशन पाहायला जायचे, तर त्या अगोदर रुद्राक्ष कुठे येते पाहिजे. रुद्राक्षावर एक व्हिडिओ काढायचा आपल्याला. चलो. संपली बॅटरी. तर मंदिराच्या बाहेर आलो, चप्पल वगैरे घातली आणि बाहेर आल्यानंतर नाही तर रुद्राक्ष माला भंडार म्हणून आहे. तर आपण रेट चेक करू कितीला आहे काय. पंचमुखी काय क्या है भाई? दिखाओ रुद्राक्ष.
रुद्राक्ष.
पहिले तो मैं देख लेता हूँ, फिर व्हिडिओ बनाता हूँ. मित्रांनो, तर हे पाहताय रुद्राक्ष. तर मित्रांनो, जगातील सगळ्यात प्युअर रुद्राक्ष हे नेपाळमध्ये गावतात. तर रुद्राक्ष इथं पाहू शकता, रुद्राक्षच रुद्राक्ष, रुद्राक्षाच्या माळाच माळा आणि रुद्राक्षाचे असं झाड असतं. हे छोटं सॅम्पल साईज झाड आहे आणि ह्याची पूर्ण जंगलची जंगल हे नेपाळमध्ये बसलेले आहेत. बेसिकली रुद्राक्ष हे अशा प्रकारे असतं आणि त्याचं साल्ट काढल्यानंतर ना ते अशा प्रकारे निघतं. त्याच्यात किती मुखी रुद्राक्ष निघेल हे आपल्या नशिबावर असतंय. अशा प्रकारचं रुद्राक्ष असतंय. तर आपण आलेलो आहे आता एका दुकानामध्ये. तर तुम्ही पाहू शकताय, रुद्राक्षाच्या माळाच माळा आहेत. हे अख्ख्या माळाच माळा आहेत रुद्राक्षाच्या. आणि इकडं पाहिलं तर एक मुखीपासून इथं जवळपास 14 मुखी रुद्राक्ष माळा आहे. आणि गौरीशंकर माळा म्हणून जे ट्विन्स असतात, ट्विन्स, त्याला गौरीशंकर असं म्हणतात. तर भाई, एक ट्विन्स दिखाओ.
तर मित्रांनो, हे अशा पास असं तुम्ही पाहिलं तर तुम्ही वाचू शकता हे पॉज करून. तर अशा प्रकारे 1 ते 14 रुद्राक्ष असतात आणि त्याला गौरीशंकर असं म्हणतात. जे दोन रुद्राक्ष जॉईंट असतात त्याला गौरीशंकर रुद्राक्ष म्हणतात. गणेश रुद्राक्ष पण आहे. असं एवढे रुद्राक्ष आहेत आणि ह्याचं महत्त्व खूप वेगळं आहे मित्रांनो. आणि खूप सारे आपले इंडियातले लोक इथं आल्यावर रुद्राक्ष घेतल्याशिवाय माघारी जात नाही. तर चला, तुम्हाला माहीत होतं का, नेपाळमध्ये जगातले सर्वश्रेष्ठ रुद्राक्ष आहेत. चला, बाय बाय. मित्रांनो, तर बऱ्याच जणांना प्रश्न असेल की रेट घ्या. तर ही माळा नाही तुम्हाला घ्यायची असेल तर 50 रुपयाला पण माळा आहे. आणि त्याच्यावरती तुम्ही तर एक रुद्राक्ष नाही, क्वालिटीवर डिपेंड आहे, त्याच्या प्युरिटीवर डिपेंड आहे. तर एक रुद्राक्ष तुम्हाला 2000ला पण 3000ला पण भेटू शकते. एक माला में कितना रहते मनी?
एक माला में आपको 54 वाला भी होता है, तो 108 वाला और 27 वो जप के लिए होता है, वो 108 वाला, ठीक है, और पहनने के लिए भी होता है।
हाँ, okay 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 okay. रेट क्या रहता है भाई उसका?
नॉर्मली 50 रुपीज़ वाला भी है और साइज में डिपेंड होता है, plus quality.
हाँ, okay okay okay, thank you.
Okay, मस्त।
Sir चला मित्रांनो, अशा प्रकारे आहे. तर चला, निघतोय मी आता इथनं. चलो, पाणी पाणी प्यायचंच होतं मला, पाण्याची बॉटल पण भेटली. ओके मित्रांनो, तर आपण आलोय आता रुद्राक्षाच्या दुकानात. तर पाहूया रुद्राक्ष कसे असतात. तर मित्रांनो, मी ऑलरेडी येऊन गेलो, इथले चौकशी केली. तर अशा प्रकारे रुद्राक्षच रुद्राक्ष पडलेले असतात बेसिकली. आणि हे रुद्राक्षाचं झाड आहे आणि नेपाळमध्ये सगळे नवे जंगल रुद्राक्षाचे आहेत. आणि इथं आल्यानंतर ना तुम्हाला पाहायला भेटेल, जसे हे आता ह्या सरांनी मला पाण्याची बॉटल वगैरे दिली, हे दिलंय. आणि इथं पाहिलं तर हे अशा प्रकारचं रुद्राक्ष असतं. आणि ह्याचे कवर काढल्यानंतर ना आपल्याला कळतं की ह्याच्यात पंचमुखी निघणार का कोणतं निघणार. भाई, इसके बाद इसकी पॉलिश होती है क्या?
हाँ जी, नहीं नहीं नहीं, ये अच्छे से साफ करना पड़ेगा, ब्रश से साफ करना पड़ेगा।
इसकी पॉलिश होती है क्या कवर निकालने के बाद? ये ब्रश से साफ करना पड़ेगा क्या? Okay
उसके बाद इसका अंदर कितना मुखी है वो नसीब का बात है, ठीक है।
okay okay
और 100 में 75% तो पंचमुखी निकलता है और बाकी नसीब का बात।
okay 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 okay.
जैसा कि इसमें समेटा हुआ है, इसमें है 1 से 14 तक का, और है गौरी शंकर प्लस गणेश मुखी और एक मुखी सवार, इस ऐसा ऐसा अलग अलग, इससे ऊपर ऊपर मुखी भी होता है।
हाँ हाँ हाँ
तो ये विशेष उपलब्धि के हिसाब से भी ज़्यादातर लोग पहना जाता है, कोई कोई राशि में भी वो देख के आप पहनता है।
हाँ.
तो इसमें लेखा भी है। और कौन सा मुखी किस चीज़ के लिए पहना जाता है, हर मुखी का एक उपलब्धि होता है, तो वही उपलब्धि के हिसाब से।
तर मित्रांनो, ह्या भाऊचं धन्यवाद आणि ह्या सरांचं पण धन्यवाद. त्यांनी आपल्याला माहिती पण दिली, पाण्याची बॉटल पण दिली. आणि आता निघतोय मी. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर मी ह्याचा इथं कॉन्टॅक्ट नंबर टाकल खाली, तर त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही मागू शकताय. तर मंदिराच्या बाहेर आलं तुम्हाला नंदी सेवा स्थल मिळेल. तिथं पाहू शकताय की गुरांना खायला चाललं जातंय अशा प्रकारे. आणि इकडं पाहिलं तर इकडं गोशाला आहे अख्खी.
एवढी मोठी गोशाला आहे. अजून इथनं पलीकडे पण असेल तर पशुपतीनाथ मंदिरापाशी बोली. तर चला, लोक खास इथं फुलं चालतात काय. चला मित्रांनो, तर फायनली पार्किंगला पोहोचलोय आता आणि आता इथनं निघतो आपण पुढच्या दिशेने. आता कुठं जायचं पाहूया, फिक्स करूया पॉट एक एक आणि फिरूया. मित्रांनो, तर आता निघतो इथनं. तर पहिला पॉईंट आपला रॉयल पॅलेस पाहूया. चलो. चलो. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन पाहत असाल तर सबस्क्राईब करा. पुढच्या पार्टमध्ये आपण काठमांडूमधील लोकल जे पर्यटन स्थळ आहे ते पाहणार आहे. त्यामध्ये काठमांडूचं कल्चर दाखवणारे एक ते दोन जागा आहेत. त्यामध्ये काठमांडू पॅलेस स्क्वेअर म्हणून आहे. अजून भरपूर साऱ्या जागा आहेत, तिथं आपण जाणार आहे. तर सबस्क्राईब नक्की करा, कारण पुढचा पार्ट ह्यापेक्षा भारी असणार आहे. चला, बाय बाय.